महाराष्ट्रातील सर्व माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं CSTA Launchpadच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासनं स्वागत करतो. तर आज एक पुन्हा नवीन अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ITI Electrician किंवा वायरमनमध्ये झालं आहे त्यांना अप्रेंटिसशिप करण्याची सुवर्ण संधी आहे. तेही खास विद्यार्थी कोणते, कोल्हापूर जिल्ह्यामधील. तर कोल्हापूर जिल्ह्यातले जेवढे विद्यार्थी असतील, तुमच्या परिचयाचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, त्यांना या व्हिडिओला काय करा, शेअर करून द्या, म्हणजे सर्वांना ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचायला हवा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करा, चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. त्याचं कारण असं, जेव्हा केव्हा या प्रकारचा काही अपडेट असला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन यायला हवं. ठीक आहे, आता तुम्हाला सविस्तर पण सांगतो की नेमकं अप्रेंटिसशिप कुठचं आहे आणि त्याची डिटेल तुम्हाला माहिती देतो. थोडासा वेगळी ॲडव्हर्टाईज आहे दरवेळेसपेक्षा. काय वेगळं आहे तर वितरणमधलीच अप्रेंटिसशिप आहे, ITIच पास पाहिजे, इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन दोनपैकी एका ट्रेडमध्ये. जर लोकेशन बघितलं, कोल्हापूर विभाग आहे आणि एकूण जागा 102 वॅकन्सी आहे. किती, 102 जागा आहे. आता यांनी काय केलं, ॲडव्हर्टाईज तर दिली, त्याची PDF मी तुम्हाला आपलं जे Telegram Channel आहे CSTA Launchpadचं, ते त्या चॅनलवरती तुम्हाला PDF मी प्रोव्हाइड करून देईल, म्हणजे जेणेकरून तुम्ही पूर्ण सविस्तर पॉईंट वाचू शकता. आता इथे जे महत्त्वाचं आहे ते तुम्हाला सांगतो आणि जे जनरलचे पॉईंट आहेत ते तुम्ही डिटेलमध्ये नंतर वाचू शकता. ॲक्च्युअल त्याची गरज नाही आहे, गरजेचे आहे ते सर्व मी इथे कव्हर करतो. तर त्याच्यासाठी CSTA Launchpadच्या Telegram चॅनलला पण जॉईन करून ठेवा, तिथे पण ते अपडेट तुम्हाला मिळत असतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय काय दिलेलं बघा. आता ही सूचना आहे 6 फेब्रुवारीला आली, पण याच्यामध्ये इस्टॅब्लिशमेंट नंबर पण दिलेला नव्हता म्हणजे नाहीच दिलेला आहे. सोबत कोणत्या किती वॅकन्सी आहे तेही दिलेलं नाही आहे. म्हणजे अर्धवट ॲडव्हर्टाईज काढली किंवा अर्धवट नोटीस काढला असं मी म्हणू शकतो, कारण तुम्हाला पण जाणवलं असेल, तुम्हाला पण जाणवणार जेव्हा हे वाचणार, पण या सेशनमध्ये तुम्हाला सर्व काही तुमचं कव्हर करून देतो मी. ठीक आहे, आता बघा कुठचा आहे, महावितरणची अप्रेंटिसशिप आहे आणि कुठची आहे, कोल्हापूर अंतर्गत शिकाऊ उमेदवारी आहे. आता त्याच्यामध्ये कोणाकोणाकरता आहे, इलेक्ट्रिशियनचे विद्यार्थी आणि तारतंत्री किंवा त्याला आपण वायरमन म्हणतो, म्हणजे ते लाईनमॅनसाठी काय असतात, इलिजिबल असतात. यांचा ITI झालेला असला पाहिजे. काय झालेला असला पाहिजे, ITI compulsory. सोबतच तुमचं 10वी झालेलं पण असलं पाहिजे. आता इथं काही खास असा जास्तचा उल्लेख केलेला नाही आहे, पण जे नियम आहे ते तुम्हाला आता रेग्युलर असाल तर तुम्हाला माहीत पण आहे, किंवा मी जे गरजेचे आहे ते तुम्हाला सांगतोच. बघा आता ज्यांना ज्यांना अप्लाय करायचं आहे त्यांनी काय करायचं, जी गव्हर्नमेंटची आपली पोर्टल आहे कोणती, apprenticeshipindia.gov.in या वेबसाईटवरती सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. प्रोफाईल आपली 100% भरणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुमचे सर्व कागदपत्र, 10वी ITI, तुमचं डोमेसियल, त्याच्यानंतर तुमची कास्ट असेल तर कास्ट, या सर्व गोष्टी तुम्हाला इम्पॉर्टंट आधार कार्डची KYC सर्व क्लिअर करून तुम्हाला पहिले प्रोफाईल क्लिअर करायचं, मग इस्टॅब्लिशमेंट नंबरमध्ये जायचं आणि ज्याच्यासाठी तुम्ही जे ट्रेड आहे तुमचं त्याला अप्लाय करायचं आहे. तर आता त्याच्यासाठी तुम्हाला सर्च करायचं आहे कार्यालय कोल्हापूर, पण इस्टॅब्लिशमेंट नंबर लागतो, तो यांनी दिलाच नाही, फक्त एवढं लिहून दिलं Maharashtra State Electricity Distribution Company Limited, मंडळ कार्यालय कोल्हापूर. आता असं सर्च करता येतं का? नाही करता येत. ठीक आहे, कराल तरी इथून इथपर्यंत सर्वच ठिकाणचे नावं असेच आहे, फक्त काय होतं त्याच्यानंतर कार्यालय बदलतं. तर आता तसं कार्यालय मराठीमध्ये टाकून चालणार आहे का? नाही. आता हे नवीन गडी असतील हे काढणारे किंवा बनवणारे असं मला वाटते. असो, आता शेवटची तारीख लक्षात ठेवा अप्लाय करण्याची, ती आहे 16 फेब्रुवारी. 16 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर अप्लाय केलेलं चालणार नाही, एवढं लक्षात ठेवा. 16 फेब्रुवारीच्या पूर्वी अप्लाय करायचं आहे आवर्जून, कारण की याच्या नंतरचे चालणार नाही अप्लिकेशन आणि ते बघणार पण नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट काय याच्यामध्ये की तुमची दहावीचे सर्टिफिकेट, मार्कशीट आणि डिप्लोमा, तसे ITIचा मार्कशीट आणि डिप्लोमा आणि तुमचं आधार कार्ड यांच्यावरचं नाव आणि जन्मतारीख सर्व मॅच झालं पाहिजे, सुसंगत असलं पाहिजे. नसेल तर आत्ताच आधार कार्डला काय करायचं, अपडेट करून टाकायचं. दोन्ही सर्व मॅच झालं पाहिजे तेव्हाच ते तुम्ही इलिजिबल असाल, नाही तर मग ते समोर जाऊन तुम्हाला रिजेक्ट पण करू शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बघा सर्वात विचित्र अट आत्तापर्यंतच्या अप्रेंटिसशिपमधली सर्वात म्हणजे जुन्या वेळेस पण हीच होती, पण आता जी महत्त्वाची अट आहे, काय महत्त्वाची, जनरली काय असतं, तुम्ही कधी ITI केला याला काही संबंध नसतं, तुमचं फक्त वयाची अट असते. पण इथं अट काय दिलेली आहे बघा, तुमचं सन 2022 ते 2025 या कालावधीमध्ये शाखेतून ITI उत्तीर्ण झालेले असले पाहिजे. म्हणजे काय की तुमचं ॲडमिशन 2020 ते 2023च्या दरम्यान असलं पाहिजे. म्हणजेच तुम्ही एकतर 5 2022मध्ये झालेले असले पाहिजे, 23मध्ये, 24मध्ये किंवा 25मध्ये. फक्त तेच विद्यार्थी इथं इलिजिबल आहे. तुम्ही म्हणाल की सर मी 21मध्ये पास झालो, तुम्ही याच्यासाठी इलिजिबल नाही आणि स्पष्टपणे इथे लिहून दिलेलं आहे. पटलं इथपर्यंत? आता अप्लाय करायचं तर तुम्हाला सांगितलं पहिले कधी अप्लाय करायचं आहे, 1 जनवरीपासनं 16 फेब्रुवारीपर्यंत अप्लाय करायचं होतं आणि 1 जनवरीपासनं यांनी सुरू केलं आणि ते नोटीस टाकली 6 फेब्रुवारीला. म्हणजे टॅलेंट बघा ना, ठीक आहे, म्हणजे टॅलेंटेडच माणसं आहे. तर 10 दिवस दिले आपल्याला बरोबर, 16 तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे आणि याच्यानंतर केले तर स्वीकारले जाणार नाही. पुन्हा महत्त्वाची अट काय याच्यामध्ये, महत्त्वाची अट आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी असणे अनिवार्य आहे. म्हणजेच तुमच्या आधार कार्डवर कोल्हापूर जिल्हा लिहिलेलं असेल तरच तुम्ही याच्यासाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता, किंवा कमीत कमी तुमच्याकडे रहिवासी असलं पाहिजे त्या जिल्ह्याचं, कोणत्या, कोल्हापूर. आता हे पण अट नाही बघा, नवीन नवीन अटा सांगतो. पुन्हा एक खास अट दिली, कोणती, की तुमचं जर ITI झालेलं आहे तरच तुम्ही एलिजिबल आहे ना. तुमचं ITI Kolhapur जिल्ह्यातील प्रायव्हेट ITI किंवा गव्हर्नमेंट ITIतून तुम्ही उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकदम म्हणजे संशोधन करून यावेळेस अटी टाकलेल्या आहे. तुम्ही रहिवासी तर कोल्हापूरचे पाहिजेच, पण तुमचं ITI पण कोल्हापूरचं झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हणाल सर मी रहिवासी कोल्हापूरचा आहे आणि मी दुसऱ्या जिल्ह्यातून ITI केला, तुम्ही पण तिथे इलिजिबल नाही. महत्त्वाच्या महत्त्वाच्या अटी आहे, एवढं लक्षात ठेवा. आता विषयाला अप्लाय करण्याचा, याला जर अप्लाय करायचं असेल तर आपलं अप्रेंटिसशिप पोर्टल ओपन करायचं आणि त्याच्यामध्ये इस्टॅब्लिशमेंट नंबरमध्ये हा नंबर टाकायचा. मी इथं मोठा करून तुम्हाला दाखवला, हा नंबर इथे एंटर करायचा.
जसं तुम्ही एंटर केलं तुम्हाला Maharashtra State Electricity Distribution Company Limited जे ॲडव्हर्टाईजमध्ये लिहिलं ते येणार आणि हे कोल्हापूरसाठी येणार. काय येणार? कोल्हापूरसाठी येणार. आता एक 2023 दाखवत आहे, एक 2025 दाखवत आहे. जर तुम्ही वायरमनचे असाल तर लाईनमनला अप्लाय करायचं आणि इलेक्ट्रिशियनचे असाल तर काही विषय नाही, वीज तंत्री इलेक्ट्रिशियनला काय करायचं, अप्लाय करायचं. आवर्जून आता फॉर्म नेऊन द्यायचं पण काही सांगितलं नाही त्यांनी, काहीच सांगितलं नाही. सर्व तुमची लिस्ट लागणार, जे काही तुमचं सिलेक्शन होणार सर्व तुम्हाला मेल आणि तुमच्या मोबाईलवरती अपडेट येणार. त्यांनी काही कोणत्या वेबसाईटवरती तुम्हाला ते अपडेट मिळणार नाही, तो म्हणजे वैयक्तिक तुम्हालाच तो अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. ठीक आहे. आणि जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची आता तयारी करत असाल तर अप्रेंटिसशिपची माहिती होती. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, महावितरण किंवा महापारेषण किंवा देशातली कोणतीही टेक्निकल स्पर्धा परीक्षेकरता जर तयारी करत असाल तर आपल्या ॲपवरती CSTA लॉन्चपॅडचं जे ॲप आहे त्या ॲपवरती विद्युत ब्रह्मास्त्र नावाचा एक मास्टर कोर्स आहे इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या विद्यार्थ्यांसाठी. तर तुम्हाला जर परीक्षाच द्यायची असेल तर तुम्ही इथनं अभ्यास करू शकता किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता आपलं CSTA लॉन्चपॅडचं, किंवा यूट्यूबवरती पण याचा डिटेल व्हिडिओ दिलेला आहे, किंवा आपला जे इन्स्टिट्यूटचा नंबर आहे त्या नंबरवरती पण संपर्क साधून काय करू शकता तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. हे कोर्सची माहिती आणि जॉईन करायचंच झालं तर आठवणीनं ओपन माइंड गुरुजीचं एक कुपन कोड आहे, त्यांनी 10% काय होतं लेस होते फीजमध्ये, तर ते 10%चं कुपन कोड पण तुम्ही यूज करू शकता, इच्छुकांसाठी आहे. बाकीच्यांनी अप्रेंटिसशिप करत राहिलं तरी चालते. ठीक आहे. तर ही अप्रेंटिसशिप होती कुठची, कोल्हापूर विभागाची, एकूण जागा होत्या 102. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने काय करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत काय करा या व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. ठीक आहे, इथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.